शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी या तासिकेच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या या तासिकेत आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील जो मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे, या मानसिक क्षमता चाचणी या विषयातील मालिका पूर्ण करा या घटकाविषयी विद्यार्थ्यांनो आपण आज माहिती अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेत आपण मालिका पूर्ण करा या घटकातील ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील प्र आकृती क्रमांक एक्कावन्न ही या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, आकृती क्रमांक एक्कावन्न यामध्ये विद्यार्थ्यांनो ही जी पहिली आकृती तुम्हाला दिसत आहे यामध्ये एक वर्तुळ दाखवलेलं आहे. दुसऱ्या आकृतीत एक वर पहिल्या आकृतीतील वर्तुळ तसंच आहे, परंतु या ठिकाणी हे गुणाकारचं चिन्ह नवीन आलेलं आहे. त्यानंतर तिसऱ्या आकृतीत काय झालंय तर तिसऱ्या आकृतीत हे वर्तुळ आणि गुणिले हे दुसऱ्या आकृतीतील चिन्ह तसेच असून या ठिकाणी वर्तुळाचं चिन्ह नवीन आलेलं आहे. यावरून तिसऱ्या आकृतीत आपल्याला का कोणता आकार येऊ शकतो हे आपल्याला पुढील ए बी सी डी या पर्यायातून हा जो चौथा भाग आहे या ठिकाणी कोणता आकार येईल हा आकार विद्यार्थ्यांनो आपल्याला ओळखायचा आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही सर्व आकारांचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येत आहे की या ठिकाणी दुसऱ्या भागात काय झालं, पहिल्या भागातील आकार तसाच होता, दुसऱ्या भागात हे जे दोन आकार होते ते तिसऱ्या भागात तसेच होते. म्हणून चौथ्या भागात काय होणार, हे तिसऱ्या भागातील जे आकार आहेत वर्तुळ गुणुले वर्तुळ हा आकार तसाच राहून या ठिकाणी गुणाकाराचं नवीन चिन्ह या ठिकाणी येणार. अशा पद्धतीने हा आकार कुठं दिसतो विद्यार्थ्यांनो, तर पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला हा आकार दिसत आहे. यावरून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण आकृत्यांचं निरीक्षण करत प्रत्येक प प्रश्न आकृतीत काय बदल होतोय तो बदल लक्षात घ्यायचा, त्यावरून शेवटच्या आकृतीत कशा प्रकारची आकृती येऊ शकते हे आपण विद्यार्थ्यांनो ओळखायचं आहे. विद्यार्थ्यांनो, आत्ताच हा सोडवलेला प्रश्न दोन हजार वीस साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला देखील येऊन गेलेला हा प्रश्न आहे.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आकृती क्रमांक बावन्न ही विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील ही बावन्नावी आकृती मुलांनो या ठिकाणी आता आपण पाहूया. तर या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती दिलेली आहे या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर पहा मुलांनो, हा जो पहिला भाग आहे आकृतीचा, या ठिकाणी पहिल्या भागामध्ये असा आकार आलेला आहे, दुसऱ्या भागात हा आकार आहे, तिसऱ्या भागात हा आकार आहे आणि त्यावरून चौथ्या भागात दिलेल्या ए बी सी डी पर्यायातील कोणता आकार कोणता भाग या ठिकाणी येऊ शकतो हे आता आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. या ठिकाणी उत्तर काढत असताना विद्यार्थ्यांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय बदल होतोय हा बदल मुलांनो आपल्याला ओळखता आला पाहिजे. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं या ठिकाणी खूप वेगवेगळे आकार या ठिकाणी दिलेले आहेत. मग या ठिकाणी एकदाच सर्व आकार जर आपण पाहिले तर आपलं थोडं कन्फ्युजन होतं, म्हणून यातील एक एक आकाराचं आपण निरीक्षण करत या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मुलांनो आपण या ठिकाणी शोधणार आहोत. मग या ठिकाणी आपण काय करूया तर या ठिकाणी पहिल्या आकृतीत हा जो बाण आहे या बाणाचं चिन्हाचं आपण निरीक्षण करूया. पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना हा बाण पहा या ठिकाणी वरच्या बाजूला गेलेला आहे, म्हणजे बाणाचा आकार या ठिकाणी वरती गेला. तिसऱ्या आकृतीत काय झालं, हा बाण परत एक घर पाठीमागं सरकतोय, म्हणजेच या ठिकाणी हा बाण घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने एक एक कोपऱ्यामध्ये सरकत आहे. म्हणून चौथ्या आकृतीमध्ये ही जी आकृती आहे विद्यार्थ्यांनो, चौथ्या आकृतीत असाच आकार असेल, मग हा बाण या ठिकाणी खालच्या बाजूला येणं आवश्यक आहे. मग खालच्या ठिकाणी बाण कुठं आहे तर पर्यायामध्ये ए मध्ये खाली बाण आहे, बी मध्ये बाण बाजूला गेल्यामुळे पर्याय नंबर बी बाद झाला, सी मध्ये देखील बाण बाजूला गेलेला आहे म्हणून पर्याय नंबर सी देखील बाद होतोय आणि पर्याय नंबर डी मध्ये देखील खाली बाण आहे. म्हणजे आता या ठिकाणी अशा पद्धतीने निरीक्षण करून पर्याय नंबर बी आणि सी बाद झाले. आता ए आणि डीचा आपल्याला यातून उत्तर शोधायचे. जसं आपण पहिला भाग शोधला, पहिल्या भागाचं निरीक्षण केलं बाणाचं, त्यानंतर आता आपण ह्या त्रिकोणाचं निरीक्षण करू मुलांनो. पहिल्या आकृतीत हा त्रिकोण इथं होता, दुसऱ्या आकृतीत त्रिकोण देखील घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत एक घर मागे गेलेला आहे आणि तिसऱ्या आकृतीत देखील हा त्रिकोण एक घर अजून मागं गेलेला आहे. मग ही जी चौथी आकृती आहे विद्यार्थ्यांनो, या आकृतीत त्रिकोण कुठे यायला पाहिजे तर त्रिकोण या कोपऱ्यामध्ये येणं आवश्यक आहे आणि पर्याय नंबर ए मध्ये हा तर डाव्या बाजूला आलेला आहे त्रिकोण, म्हणून पर्याय नंबर ए देखील बाद झाला आहे आणि पर्याय नंबर डी मध्ये पहा त्रिकोण योग्य जागेवर दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी हे या ठिकाणी असणार आहे. आत्ताचा हा जो प्रश्न होता हा प्रश्न मयुरेश, त्यानंतर निरंजन, आरोही, साईराज, भक्ती, त्यानंतर गणेश, सार्थक, साईराज, प्रणाली, त्यानंतर साईराज या सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रश्न योग्य पद्धतीने सोडून उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आकृत्यांचं निरीक्षण करून आपल्याला प्रश्नाचं उत्तर ओळखता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक त्रेपन्न हा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजच्या तारीख तासिकेतील हा जो त्रेपन्नावा प्रश्न आहे या ठिकाणी पहा, पहिली जी प्रश्न आकृती आहे यामध्ये एका बॅटचं चित्र दिलेलं आहे. दुसऱ्या प्रश्न आकृतीत काय झाले पहा, बॅट तर आहेच परंतु त्यासोबत स्टंप हा नवीन भाग आलाय. म्हणजे पहा या ठिकाणी मुलांना बदल काय होतो हा लक्षात घ्या तुम्ही. पहि दुसऱ्या आकृतीत जाताना पहिली आकृती तशीच राहते आणि नवीन स्टंप आले. त्यानंतर तिसऱ्या आकृतीत काय झालं तर दुसऱ्या आकृतीतील बॅट आणि स्टंप आहे तसेच राहिले, त्यामध्ये नवीन बॉल आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने अजून एक साहित्य त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आता चौथ्या ठिकाणी जाताना काय होणार आहे तर तिसऱ्या आकृतीत हे जे आहे बॉल, बॅट, स्टंप हे तिन्ही गोष्टी राहणार आणि त्यामध्ये नवीन एक चित्र ॲड होणार. मग त्यामध्ये काय होणार, आता हा बॅट, बॉल, स्टंप हे क्रिकेट खेळाशी संबंधित आहे म्हणून क्रिकेट खेळाशी संबंधितच एक वस्तू त्या ठिकाणी ॲड होणार. तर पहा पर्याय नंबर एमध्ये काय झाले, बॅडमिंटन खेळण्याचं जे रॅकेट आहे ते ॲड झाले. तर क्रिकेट खेळताना बॅडमिंटन लागत नाही म्हणून पर्याय नंबर ए बाद होईल. पर्याय नंबर बीमध्ये पहा बॉल, बॅट, स्टंप आहे तसेच आहेत आणि या ठिकाणी पॅड ॲड झालेले आहेत. क्रिकेट खेळताना पहा बॅट्समन बॅटिंग करताना पायाला पॅड लावत असतो, त्यामुळं हा पर्याय बी बरोबर आहे. पर्याय नंबर सीमध्ये काय झालंय, या ठिकाणी स्टंप आलेच नाही आणि बॅडमिंटनचं रॅकेट आले, त्यामुळे सी देखील बाद होतोय. डीमध्ये या ठिकाणी बॉल आवश्यक होता तर बॉल आलेला नाही म्हणून डी पण बाद होतोय. म्हणून त्रेपन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर सार्थक, आरोही, गणेश शिंदे, मयुरेश कंसे, त्यानंतर अभिनव या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक चोपन्न आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अभ्यासणार आहोत. तर चोपन्नाव्या प्रश्नातील ही जी पहिली प्रश्न आकृती मुलांनो तुम्हाला दिसत आहे, या पहिल्या प्रश्न आकृतीचं आपण या ठिकाणी निरीक्षण करू. तर या ठिकाणी ही जी पहिली प्रश्न आकृती आहे या ठिकाणी हे त्रिकोणाचा आकार मुलांनो या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामध्ये काही चिन्ह आहेत. पंचकोन आहे हा, या ठिकाणी पाच कोपरे आहेत म्हणून याला आपण पंचकोन म्हणूया. दुसऱ्या आकारात काय झाले विद्यार्थ्यांनो, हा पंचकोन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नव्वद अंशात फिरलाय. नव्वद अंशात फिरला म्हणजे काय झालं, अगोदर त्याचं टोक डाव्या बाजूला होतं, नंतर दुसऱ्या ह्याच्यात वरती आलं.
तिसऱ्या आकृतीत त्या पंचकोनाचं टोक उजव्या बाजूला गेलं म्हणजे पंचकोन हा नव्वद अंशामध्ये फिरतोय. त्यानंतर चौथ्या आकृतीत काय होणार आहे, मग चौथ्या आकृतीत हे टोक खालच्या बाजूला येणं आवश्यक आहे. मग खालच्या बाजूला हे जे टोक आहे हे टोक या ठिकाणी येणार, मग पंचकोन आपला हा अशा पद्धतीने तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने हा पंचकोन येईल, त्याचं टोक खाली येईल. मग पर्याय नंबर एमध्ये टोक खाली, पर्याय नंबर बीमध्ये टोक या बाजूला असल्यामुळे बी पर्याय बाद होतोय, सीचं टोक वरती गेल्यामुळे सी देखील बाद होतोय आणि डी देखील खालीच टोक आहे. आता ए आणि डी मधून आपल्याला उत्तर शोधायचं आहे मुलांनो. आता हे उत्तर शोधत असताना आपण या ठिकाणी पुढे काय आकृतीत येऊ शकतं हे आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आतले जे चिन्ह आहे आता त्या चिन्हांचं निरीक्षण करून मुलांनो आपल्याला या ठिकाणी उत्तर काढावं लागणार आहे. तर पहा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पहिल्यांदा त्रिकोण हा काळ्या रंगात होता, दुसऱ्या याच्यात वर्तुळ हा काळ्या रंगात आलेला आहे, त्यानंतर चौकोन हा आता पांढऱ्या रंगात आपल्याला या ठिकाणी दिसत आहे दुसऱ्या यात, आणि तिसऱ्या याच्यात तिसऱ्या यामध्ये चौकोन हा परत काळ्या रंगाचा झालेला आहे. तर यावरून या चोपन्नाव्या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं, चला विद्यार्थ्यांनो तुम्ही चार्टमध्ये तुमचं उत्तर मुलांनो या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न क्रमांक आपण चोपन्न पाहत आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही ओळखून या ठिकाणी काय उत्तर येऊ शकतो हे आता आपण ओळखायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी पहिल्या याच्यात त्रिकोण काळा झाला, दुसऱ्या याच्यात वर्तुळ काळा झाला आणि पुढच्या याच्यात चौकोन, म्हणजे एकाआड एक सोडून आकार त्या ठिकाणी काळा होत आहे. त्यानुसार या ठिकाणी त्रिकोण काळा होणार, परंतु ए आणि डी दोन्हीमध्ये त्रिकोण काळा झालेला आहे, परंतु चिन्हांचा जो क्रम आहे तो त्याच्या या भागात एका सरळ रेषेत पाहिजे होती. या ठिकाणी उभे चिन्ह दाखवल्यामुळे पर्याय नंबर ए बाद होतोय. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो यानंतर आजच्या तासिकेतील पंचावन्नावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील विद्यार्थ्यांनो पंचावन्न क्रमांकाचा प्रश्न स्क्रीनवर मुलांना या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी पहा पंचावन्न प्रश्नामध्ये ही जी प्रश्न आकृती दिलेली आहे या पहिल्या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा. या ठिकाणी अधिक वजा गुणिले भागिले हे चिन्ह दिलेली आहेत.
त्यावरून दुसऱ्या ठिकाणी काय बदल होतोय तो ओळखायचा, त्यावरून तिसऱ्या ठिकाणी बदल काय होतोय तो ओळखायचा आणि चौथ्या ठिकाणी काय उत्तर येऊ शकतो येऊ शकतं हे आपण या ठिकाणी ओळखून मुलांना तुम्ही या ठिकाणी या प्रश्नाचं चार्टमध्ये उत्तर पाठवायचं आहे. आता या ठिकाणी चार चिन्ह आहेत, अधिक, वजा, गुणिले, भागिले. तर विद्यार्थ्यांनो कधी पण काय करायचं की या ठिकाणी ही चारही चिन्ह जर आपण एकदाच पाहिले तर आपल्या आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. म्हणून यातील कोणतंही एकच चिन्हाला फोकस करायचं. आता आपण काय करू, हे अधिक चिन्ह, अधिक चिन्हाकडेच लक्ष देऊ. पहिल्या आकृतीमध्ये अधिक चिन्ह डाव्या बाजूला वरच्या कोपऱ्यात होतं. मग त्यानंतर दुसऱ्या आकृतीत कुठे गेलं तर खालच्या बाजूला, डाव्या बाजूला खाली, म्हणजे अधिक चिन्ह घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतंय. पुढच्या आकृतीत अधिक चिन्ह ह्या ठिकाणी आलं, म्हणजे पहा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने अधिक चिन्ह फिरतंय, म्हणून चौथ्या आकृतीत अधिक चिन्ह या उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यात पाहिजे. मग पहा उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यात कुठं आहे? पर्याय नंबर ए मध्ये नाही, पर्याय नंबर बी मध्ये देखील नाही, पर्याय नंबर सी मध्ये देखील नाही, तर पर्याय नंबर डी मध्ये ते वरच्या बाजूला दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न दोन हजार एकोणीसच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला देखील येऊन गेलेला आहे. हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर मयुरेश, सार्थक, निरंजन, साईराज, गणेश शिंदे, हितश्री, पलक, आरोही, त्यानंतर नंदन, साईराज, अवनी, तसेच अभिनव, आरोही, पलक या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील छप्पन्न क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. छप्पन्न क्रमांकाची जी प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, ही पहिली प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो. आणि ही प्रश्न आकृती तुम्ही इथपर्यंतच पहा, या रेषेच्या डाव्या बाजूचीच आकृती पाहायची. त्यानंतर ही या ठिकाणी दुसरी प्रश्न आकृती आहे. या ठिकाणी त्रिकोण शेजारी आल्यामुळं थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, म्हणून आपण बरोबर त्या भागातीलच आकृती मुलांनो पाहून घ्यायची आहे. तर पहा, पहिली आकृती, दुसरी, त्यानंतर ही तिसरी आणि त्यानंतर चौथी आकृती काय येईल ही आकृती आपल्याला ओळखायची. आता या ठिकाणी जे आकार दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो त्यातील आकाराचा कोणत्याही एका भागाचं आपण निरीक्षण करूया. आपण जर कोणत्याही एका भागाचं निरीक्षण केलं तर आपल्याला मुलांना उत्तर काढायला सोपं जातं. तर पहा या ठिकाणी जर आपण पाहिलं, या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये एक वर्तुळ दिलेलं आहे. पहा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या आत वर्तुळ आहे. दुसऱ्या आकृतीत काय झालं, हा त्रिकोण आणि वर्तुळ वरती गेलं, पण वर्तुळ हे त्रिकोणाच्या बाहेर आलेलं आहे.
तिसऱ्या आकृतीत पहा काय होतंय. तिसऱ्या आकृतीत म्हणजे पहा, पहिल्या आकृतीत त्रिकोण आणि वर्तुळ ह्या कोपऱ्यात होतं, दुसऱ्या आकृतीत ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत वरच्या बाजूला त्रिकोण आणि वर्तुळ वेगवेगळे झालेले आहे. तिसऱ्या आकृतीत काय झालं, परत इकडे एक सरकलेलं आहे ते आणि ते एकत्र आलेत, म्हणून चौथ्या आकृतीत ते त्रिकोण आणि वर्तुळ बाजूला येऊन ते बाहेरच्या बाजूला या ठिकाणी येऊ शकतात. असा हा पर्याय आपल्याला कुठं दिसतोय विद्यार्थ्यांनो? पर्याय नंबर ए बाद, पर्याय नंबर डी बाद, बी आणि सी मध्ये तसं दिसतंय विद्यार्थ्यांनो. चला, यानंतर आपल्याला पुढचा जो आकार आहे अधिक आणि वजा चिन्ह याचं निरीक्षण करायचं आहे. पहिल्या आकृतीत अधिक आणि वजा चिन्ह ह्या बाजूला होतं, दुसऱ्या याच्यात ते घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने खाली सरकलंय आणि त्रिकोणाच्या बाहेर अधिक वजा चिन्ह आलेलं आहे. तिसऱ्या आकृतीत ते घर पुढे सरकून त्रिकोणाच्या आतमध्ये अधिक वजा चिन्ह गेलंय आणि पुढे परत ते चिन्ह त्रिकोणाच्या बाहेर येणार आणि त्रिकोणाच्या बाहेर अधिक आणि वजा चिन्ह पाहिजे. तर या ठिकाणी त्रिकोणाच्या आतमध्ये अधिक वजा चिन्ह असल्यामुळे सी बाद होतोय आणि पर्याय राहतोय बी. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो छप्पन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर निरंजन, पलक, सार्थक, मयुरेश, साईराज, तसेच सार्थक, हितश्री, त्यानंतर प्र प्रणाली नारायण, अनुष्का गोळे, आरती, त्यानंतर इशिता, आरोही, मयुरेश, सार्थक, साईराज, गणेश शिंदे, हितश्री, पलक, प्रणाली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न हा विद्यार्थ्यांना आपण पाहूया. या ठिकाणी हा सत्तावन्न क्रमांकाचा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या सत्तावन्नाव्या प्रश्नामध्ये ही जी आकृतीचा पहिला भाग आहे या आकृतीचं निरीक्षण करा, दुसरा भाग आणि तिसरा भाग, या तीन आकृत्यांचं निरीक्षण करून चौथ्या ठिकाणी कोणतं उत्तर येऊ शकतं हे विद्यार्थ्यांना तुम्ही दिलेले पर्याय पाहून ठरवायचं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं काय उत्तर येऊ शकतं हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि त्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही पर्यायामध्ये पाठवायचं आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी पहिली आणि तिसरी प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा मुलांनो. पहिली आणि तिसरी आकृती एकदम सेम आहे, हुबेहूब आहे. म्हणजेच काय होणार मग, दुसरी आणि चौथी आकृती ही देखील सारखीच असणार आहे. मग दुसऱ्या आकृतीसारखी पर्यायात कोणत्या पर्यायात अशी आकृती दिसते विद्यार्थ्यांनो? तर ती आकृती आपल्याला पर्याय नंबर सी मध्ये दिसत आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर इशिता, निरंजन, हितश्री, सार्थक, साईराज, आरोही, त्यानंतर धीरज या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न या ठिकाणी पाहूया आपण. या ठिकाणी अठ्ठावन्नव्या प्रश्नामध्ये पहा, हा जो पहिला आकार आहे त्यामध्ये एक वर्तुळ आहे. वर्तुळामध्ये गुणिले वर्तुळ आणि त्रिकोण हे चिन्ह दिलेले आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या आकारात देखील तेच चिन्ह दिलेत, फक्त त्यांची जागा बदललेली आहे. तिसरा आकार देखील तसाच आहे, फक्त त्यामध्ये त्यांची जागा बदललेली आहे. तर आता पहा, या ठिकाणी उत्तर काढत असताना विद्यार्थ्यांनो आपण कोणत्याही एकाच आकाराकडे लक्ष देऊया. तर पहा, पहिल्या याच्यात गुणाकाराचं चिन्ह पहा, गुणाकाराचं चिन्ह या भागात आले. दुसऱ्या यात गुणाकाराचं चिन्ह एक भाग पुढे सरकले, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गुणाकाराचं चिन्ह पुढे सरकतंय. तिसऱ्या आकृतीत ते अजून एक घर पुढे सरकलंय आणि चौथ्या आकृतीत ते मुलांनो हे जे वर्तुळ आहे या वर्तुळातील गुणाकाराचं चिन्ह या भागात येणं आवश्यक आहे. मग या भागात कुठे गुणाकाराचं चिन्ह? ए मध्ये आहे, बी मध्ये नाही, सी मध्ये आहे, डी मध्ये आहे. फक्त या ठिकाणी बी पर्याय बाद झालेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो आपण आता काय करूया, दुसरं चिन्ह पाहूया. या ठिकाणी वर्तुळाचं चिन्हाचं निरीक्षण करूया. वर्तुळ या भागात या ठिकाणी होतं, एक घर पुढे सरकून वर्तुळ इथं आलं, त्यानंतर एक घर सरकून अजून पुढे गेलं आणि म्हणून एक घर सरकून वर्तुळ या ठिकाणी येणं आवश्यक आहे. मग वरच्या भागात वर वर्तुळ कुठं आहे? पर्याय नंबर ए मध्ये आहे, सी मध्ये इथे वर्तुळ नाही म्हणून सी देखील बाद झाला, डी मध्ये देखील वर्तुळ त्याच ठिकाणी आहे. तर आता पहा, या ठिकाणी ए आणि डी हे दोन पर्याय राहिलेले आहेत मुलांनो, बी आणि सी बाद झालेला आहे. आता वर्तुळानंतर आपण त्रिकोणाचं निरीक्षण करू. त्रिकोण या ठिकाणी इथं होता. पुढच्या आकृतीमध्ये त्रिकोणाचं चिन्ह या ठिकाणी एक घर पुढं सरकून इथे आलेलं आहे, त्यापुढे त्रिकोणाचं चिन्ह एक घर सरकून पुढं आले आणि म्हणून उत्तर आकृतीमध्ये त्रिकोण या ठिकाणी या घरात येणं आवश्यक आहे. या ठिकाणी तो नाही म्हणून पर्याय नंबर ए बाद होतोय. तर पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं विद्यार्थ्यांना योग्य उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला आकृत्यांचं निरीक्षण करत योग्य उत्तर काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकोणसाठ क्रमांकाचा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी पाहत आहोत. तर एकोणसाठ क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक क्यूब दिलेला आहे आणि त्या क्यूबवर डॉट आहेत. पहा, या ठिकाणी पहिल्या प्रश्न आकृतीत वरच्या बाजूला एक डॉट आहे, दुसऱ्या प्रश्न आकृतीत वरच्या बाजूला दोन डॉट आहे, तिसऱ्या प्रश्न आकृतीत वरच्या बाजूला तीन डॉट आहेत, म्हणून चौथ्या आकृतीत या ठिकाणी चार डॉट पाहिजेत. इथं हा पर्याय चूक होतोय. या ठिकाणी चार डॉट आहेत, या ठिकाणी पाच डॉट येत आहेत म्हणून हा पर्याय बाद होतोय आणि डी मध्ये देखील तीनच डॉट आहे म्हणून डी देखील बाद होतोय. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर बी हे पर्याय आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्ही जर निरीक्षण केलं तर प्रत्येक भागामध्ये जे टिपके आहे त्यापैकी एकाच भागाचं निरीक्षण करून मुलांना तुम्ही या प्रश्नाचं उत्तर ओळखायचं आहे. या ठिकाणी जर उत्तर जुळलं नसतं तर आपल्याला दुसरा भाग पाहून उत्तरापर्यंत जावं लागलं असतं. चला विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील शेवटचा साठ क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. साठ क्रमांकाचा प्रश्न पहा. या ठिकाणी या ठिकाणी पहिल्या आकृतीत हा अंडाकृती भाग आहे, हा आडवा आहे. दुसऱ्या याच्यात हा भाग तिरपा झाला, त्या पुढच्या याच्यात हा भाग सरळ झाला, म्हणजे पंचेचाळीस अंशामध्ये हा भाग फिरतोय. म्हणजे कसं, पहिल्या या आकृतीमध्ये याचं टोक या बाजूला होतं, दुसऱ्या आकृतीला या कोपऱ्यामध्ये त्याचं टोक गेलेलं आहे, म्हणजे तो पंचेचाळीस अंशात फिरताय. त्यानंतर तिसऱ्या आकृतीला या सरळ गेलं आणि चौथ्या आकृतीत या कोपऱ्यामध्ये त्याचं टोक आलं पाहिजे. मग पहा, पर्याय नंबर एमध्ये त्याचं टोक बरोबर आहे, बी बाद होत आहे, सीमध्ये टोक बरोबर आहे आणि डीमध्ये देखील टोक त्याचं बरोबर आलेलं आहे. फक्त आता उत्तर कशावरून काढणार, तर या ठिकाणी पहा, हे जर आडवं असतं तर अधिक चिन्ह येते, उभं असलं तरी अधिक चिन्ह राहते. जेव्हा आकार तिरपा होतो, तिरपा झाल्यावर या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह येते, म्हणून या ठिकाणी जेव्हा आकार तिरपा होईल या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह पाहिजे, म्हणून पर्याय नंबर ए हा या ठिकाणी बाद झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला वरती गुणाकार आहे ना, मग खाली अधिक पाहिजे, परंतु या ठिकाणी दोन्ही ठिकाणी गुणाकार चिन्ह असल्यामुळे डी पर्याय देखील बाद होतोय. तर या साठ क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पर्याय नंबर सी हे या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो साठ क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत श्रेया शिंदे, आरती, त्यानंतर यश, पृथ्वीराज, त्यानंतर सार्थक, श्रावणी, तसेच अमर, अनुष्का गोळे, गणेश शिंदे, साईराज, त्यानंतर आरोही, धीरज, मयुरेश, निरंजन या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण या ठिकाणी हा जो मा आपला मानसिक क्षमता चाचणीचा चौथा धडा होता मालिका पूर्ण करा, हा पाठ विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका मी थांबवत आहे. उद्या सकाळी सहा वाजता आपण सकाळच्या तासिकेमध्ये परत भेटूया.